हाय मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचा SK official YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. तर आज आम्ही चाललो आहे बारावे गावात. तिकडनं पहिले एकवीरा आईचं दर्शन करू आणि मग आम्ही जाऊ मानकोलीला. मानकोलीला मॅचेस चालू आहेत, चांगले चांगले प्लेयर देखील आलेत. तर तिकडे गेले होते तुम्हाला दाखवूच. तर चला भेटूया आपण आता बारावे गावात एकवीरा आईच्या मंदिरात. तर आता आपण घ्यायला आलो आपल्या भावाला, सो त्याला घेऊ आणि आपण निघूया. तर चला भेटू पुढे. सो आता आपण आलेलो आहे बारावे गावात एकविरा देवी मंदिराजवळ. तर चला आता आपण जाऊन आतमध्ये दर्शन वगैरे करून घेऊया. तर चला आता आपलं दर्शन वगैरे करून झाला, आपण जाऊया डायरेक्ट मानकोलीला आता मॅच बघायला. चॉकलेट चिकन करता, चला. मित्रांनो, आपण आता पोहोचलो मॅच बघायला. मॅच चालू आहे, बघू शकता मैदान. श्रेयस कदम यांची मॅच चालू आहे. आर्यन भोईर हायवे दिव्याचा बॉलर. आपल्याला टेनिस क्रिकेट विश्वातील एक लेजंड खेळाडू भेटले, योगेश पवार, तुम्ही बघू शकता. आता मॅच कधी आहे?
नाही, आता ही मॅच झाल्यानंतर.
टॉस वगैरे झालेला आहे का?
हो, आमची फिल्डिंग आहे.
फिल्डिंग आहे. आणि समोरची टीम कोणती आहे दादा?
समोरची पुण्याची टीम.
पुण्याची टीम आहे का? तर तुम्ही मित्रांनो नक्कीच तुम्हाला मॅच बघायला आवडेल. सो तुम्ही कंटिन्यू राहाल ब्लॉगमध्ये, तुम्हाला नक्की दाखवेल.
स्कोर पुढे गेले आणि या वेळेला मात्र फेकून दिल्या बॉलला थेट मिडविकेटच्या पलीकडे आगेशच्या.
नाही, दोन्ही टीम नाही राहिले आता.
तर हा खेळाडू आहे, प्रचंड मेहनत करून इथपर्यंत पोहोचला आणि याही मॅचमध्ये हाफ सेंचुरी. कसं वाटतं, टीम क्वालिफाय होते, एक वेगळं कॉम्बिनेशन म्हणजे ऑप्शन झालं, त्यानंतर ही स्पर्धा अनाऊन्स झाली आणि आज टीम क्वालिफाय होते, दोन्ही मॅचमध्ये जबरदस्त कामगिरी, कसं वाटतं?
खूप छान वाटतंय की माझी टीम क्वालिफाय झाली पहिलं प्रथम तर, आणि प्रांतिकभाईचा आभारी आहे की त्यांनी आम्हाला चान्स दिला या टीममध्ये खेळण्यासाठी आणि आमची टीम खूप बॅलन्स आहे, सगळे चांगले परफॉर्म करतात आहे, तर आता चान्स आहे फायनल खेळण्यासाठी.
तसेच प्रांतिक परिडा साहेब यांच्याकडून तुम्हाला मॅन ऑफ the मॅचसाठी 3000 रुपयाचा पुरस्कार याही मॅचमध्ये दिला जाणार आहे. जाऊयात यानंतरचा एक महत्वाचा.
मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल, महाराष्ट्राचा बायकर मॅन केतन म्हात्रे दादा आपल्या समोर आहे. तर आपण केतन दादाशी बोलू. केतन दादा, टीम क्वालिफाय झाली का?
हो.
कधी मॅच आहे आता आपली?
उद्या सेकंड सेमी फायनल.
सेकंड सेमी final आहे. किती वाजता लागेल मॅच?
11-12 वाजता.
11-12 वाजता का? ठीक आहे, तर दादा धन्यवाद. तुम्हाला मित्रांनो श्रेयस कदम माहितीच असेल, पुन्हा दाते सरांनी त्या दादाचा इतिहास सांगितलेला आपल्याला चषकामध्ये. तर आपण श्रेयस दादाशी बोलूया. श्रेयस दादा, काय बोलतो, 250 मारला तुम्ही आज?
काय नाही, काय चांगला वाटलं खेळ.
चांगला वाटलं काय खेळून? आता टीम क्वालिफाय झाली ना आपली? ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
जरूर प्लेइंग 11 मध्ये नव्हता, परंतु आता त्याच्या येण्यानं संघाच्या बॅटिंग लाईन मध्ये ताकद वाढली आहे का हे आता आपल्याला बघायला मिळेल. पहिला बॉल थोडासा लेट कट जरूर खेळला, परंतु इथे गॅप फाइंड करता आला नाहीये त्याला. डॉट बॉलनं सुरुवात करतोय राज सिंग आकाश काले समोर. MMCC Sambalpur captain toss जिंकला, फिल्डिंगचा निर्णय घेतला आणि आतापर्यंत चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल, परंतु धावाही चांगल्या येत आहेत. हो, यावेळेला समोर फोर्स केला आणि बॉलला सरळ पाठवलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. वाईडिश लॉंग ऑन सीमा क्लिअर करताना येतोय षटकार. लेन बॉल लवकर पिक केले सुर्वे, 3 विकेट्स त्याने घेतले, त्याला कंटिन्यू ठेवलाय. पुन्हा हाफ ट्रॅकर बॉल ऑन साइडला खेचून मारलाय, बॉलला फेकून दिलाय.
उत्साह होता, आत्मविश्वास देखील दाखवला विकेट किपरने त्याच्यानंतर आणि त्याच्याचमुळे दोन्ही पंच आता एकमेकांशी चर्चा करतायत. शशी साटमॅन हेमंत शेट्टी, पाहूया निर्णय त्यांचा काय येतोय. शेवटी एक यॉर्करचा प्रयत्न झाला होता, फुलर लेनचा बॉल आणि यॉर्करवर परत एक वेळा ऐश्वर्या सुर्वे आला आणि आता टीव्ही अंपायरची मदत घेण्यात आलेली आहे. एक्झॅक्ट बाउन्स त्याच्या अगोदर बॉलने प्राप्त केलाय का की डायरेक्ट बॅटला लागून बॉल विकेट किपरच्या हातात गेलाय याची शहानिशा केली जाईल. ऑनफिल्ड अंपायर कडून हा डिसिजन पेंडिंग ठेवला आणि टीव्ही अंपायरची मदत घेण्यात आलेली आहे.
Mister IPL Kunal Date sir.
आपल्याकडे आहे आणि
तर चला मित्रांनो, आता आपण चाललो घरी. सो केतन दादा काय बोलला आणि श्रेयस दादा काय बोलला तुम्ही बघितलंच असेल ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.